टाकीला वर पाणी नाही आहे आणि बायका काय मात्र रस्त्याने जाणारे येऊन जाऊन बसतात आणि जातात निघून. तसंच आम्हाला दिवसभर इतका वास येतो आणि पावसाळ्यात तर पाणी तुंबतं, ते ते सगळं बाहेर येतं.
नाही वापरत.
का नाही वापरत?
नाही, लय घाण असते, रस्त्याने चालताना पण वास येतो ते.
हे मुतारीच नको आहे आम्हाला इथं. आज आम्हाला इथं 85 वर्ष झाले राहतो, आमची चौथी पिढी आहे, तशी मुतारी इथं आहे.
पुण्यातल्या गजबजलेल्या रस्त्यांवर ऑफिसला धावणाऱ्या महिला, कॉलेजला जाणाऱ्या मुली, शाळेला जाणाऱ्या मुली आणि बाजारहाट करणाऱ्या आई आजी, पण या सगळ्या महिलांसाठी पुण्यात सार्वजनिक स्वच्छतागृहांची सोय किती आहे? तर आता आपण आज या स्वच्छतागृहांचा रियालिटी चेक घेणार आहोत. ही स्वच्छतागृह खरंच स्वच्छ आहेत का, वापरण्याच्या लायकीचे आहेत का, तसंच काही महिलांशीही या संदर्भात संवाद साधणार आहोत. तर आता आपण आहोत पुण्यातल्या मध्यवर्ती भागात म्हणजे शनिवार पेठेमध्ये. हे शनिवार पेठेतलं एक स्वच्छतागृह आहे जिथे लेडीज आणि जेंट्स अशा दोन्ही स्वच्छतागृहांचा समावेश आहे. पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पाटी लावलेली नाही आहे, लेडीज किंवा जेंट्स किंवा पुरुष किंवा महिला अशा प्रकारची, आणि ज्यामुळे हे दोन्ही स्वच्छतागृह फक्त पुरुषांकडूनच वापरले जातात. तसंच आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो की या स्वच्छतागृहांच्या खिडक्यांमध्ये अक्षरशः दारूच्या बाटल्यांचा सुद्धा आहे. आणि मग अशा प्रकारची जर स्वच्छतागृह असतील तर महिलांना अशा स्वच्छतागृहांमध्ये जायला सुरक्षित वाटेल का, हा देखील एक प्रश्न आहे.
सेवेतले लोक यायचे ना बायका, त्या त्या स्वच्छ करून जायच्या. पण आता या 2-4 वर्षात ती गाडी येते कुठली, कधीतरी येते, पाणी मारते. टाकीला वर पाणी नाही आहे.
किती दिवस नसतं पाणी?
खूप वर्ष झाली टाकीला पाणी नाही आहे. आणि बायका काय मात्र रस्त्याने जाणारे येऊन जाऊन बसतात आणि जातात निघून. तसंच आम्हाला दिवसभर इतका वास येतो आणि पावसाळ्यात तर पाणी तुंबतं, ते ते सगळं बाहेर येतं, त्याच्यामुळे डास होतात.
साधारण किती लोक वापरत असतील दिवसभरातून काही?
बापरे, भरपूर. आता ते काय सांगायचं, सगळे रस्त्याने येणार जाणारेच वापरतात ना.
आणि पाणी अजिबात नाही, मग
पाणी अजिबात टाक्यांनी किती दिवस झाले पाणी लेडीजला नाही, जेंट्सलाही नाही, पण नाही आहे.
जेंट्सला सुद्धा नाही.
ते कधीतरी गाडी येते ती कधीतरी, म्हणजे आता मी तेवढं 2 महिन्यात पाहिली नाही का.
2 महिने स्वच्छच नाही केलं त्यांनी.
हां, आता मी नसताना केलं असतं तर माहीत नाही मला. आणि ते येतात, पाणी मारतात, जातात, ते पण कधीतरी, रोजच्या रोज नाही.
तक्रार वगैरे काय केली?
तक्रार अशी केलेली नाही, भेट नाही. ते लोक आले की त्यांना सांगतोय ही मुतारीच नको आहे आम्हाला इथं. आज आम्हाला इथं 85 वर्ष झाले राहतो, आमची चौथी पिढी आहे, तशी मुतारी इथं आहे. फक्त सिंगल जेंटची होती तर लेडीजची पण केली आता.
आणि आता जास्त डबल त्रास व्हायला लागला आहे.
उतना अच्छा नहीं होता है, उसका हाइजीन मेंटेन नहीं होता है और वो मोस्टली बहुत गंदे होते हैं.
तो मतलब आपने पिछले 6 महीने में कितने बार यूज़ किया होगा नॉर्मली पीएमसी का जो टॉयलेट है या फिर पब्लिक टॉयलेट है वो?
एक दो बार ही, वो भी अगर अर्जेंट होगा तो.
और अगर एकदम इमरजेंसी है तो फिर आप क्या करते हैं?
कॉलेज है पास में या फिर आजू बाजू.
नाही वापरत.
का का नाही वापरत?
नाही, लय घाण असते, रस्त्याने चालताना पण वास येतो ते.
वास येतो त्याच्यामुळे?
हा, मी नाकावर घेऊन जाते, जाताच येत नाही मला.
पुणे महानगरपालिकेतर्फे ई टॉयलेट ही संकल्पना काही वर्षापूर्वी राबवण्यात आली होती आणि आता आपण पाहू शकता ई टॉयलेट ही संकल्पना कुठल्या प्रकारे राबवली जाते किंवा आपल्याला दिसून येत आहे की दोन्हीही टॉयलेट्सला लॉक लावण्यात आलेला आहे आणि कोणीही त्याचा वापर करत नाही. या टॉयलेट्सची अक्षरशः दुरावस्था झालेली आपल्याला दिसून येते. तसंच या टॉयलेट्सच्या समोर घाणेरडं पाणी साचलेलं दिसून येत आहे, जेणेकरून त्या टॉयलेट्समध्ये कोणालाही प्रवेश करावासा वाटणार नाही. अतिशय अस्वच्छ असं ठेवलेलं हे टॉयलेट आपल्याला दिसतंय. हे स्वच्छतागृह जिथे कुठल्याही प्रकारची स्वच्छता वर्षानुवर्ष केली गेलेली नाही असं जवळपास चित्र आहे. आणि हे पुण्याच्या मध्यवर्ती भागात जिथे कॉलेजच्या विद्यार्थिनी असतील किंवा अनेक महिला असतील, कामगार महिला असतील, ज्या मोठ्या प्रमाणात असतात. आपण आत्ता FC रोडला आहोत, फर्ग्युसन कॉलेज रस्ता, जिथे महिलांचं फिरण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे आणि अशा भागामध्ये महिला स्वच्छतागृह अशा अवस्थेत आढळणं हे खरंच दुर्दैवी आहे.